समाजामध्ये आदर्श असणाऱ्या कुटुंबाचा हा आढावा आहे. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंतचा मला कळत असलेला आढावा आहे. या कुटुंबाची गाथा सांगण्याचे कार्य म्हणजे हे आदर्श कुटुंब समाजाला आदर्श वाटावा म्हणून आपल्या पुढं मांडण्यात येणार आहे. कारण आज या कुटुंबातील, आमच्या कुटुंबातील एका आमच्या वहिनीचा शिलाबाईचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम असल्याने हे निमित्त आलेलं आहे. त्यामुळे या कुटुंबाचा मला कळत असल्यापासूनचा गोस्वारा असा आहे की एकोणीसशे साठ ते एकोणीसशे पंच्याहत्तरपर्यंतचा आढावा आहे. आम्हाला जेव्हा कळायला लागलं एकोणीसशे साठच्या दरम्यान मी, भिवाजी, बाबाजी आम्ही शाळेत जायला लागलो. त्यावेळेस असणारा हा कौटुंबिक एकत्रीकरण, हिंदू कुटुंबाचं खटल्याचं घर असं त्या काळात म्हणायचं, म्हणत असत. कारण या घरामध्ये असणारे एकमेव कंट्रोलिंग अथॉरिटी म्हणजे आमची आजी ठकाबाई, हिच्या अंडर काम करणारे तिचे चार मुलं नामदेव, वामन, लक्ष्मण आणि विठ्ठल हे कुटुंब कसं काम करत होतं. कारण या कुटुंबामध्ये जे म्हण आहे की गावात पत, शेतात खत आणि घरात एकमत, असं त्या काळातील म्हण होती. आणि ती ही तिन्ही गोष्टी या कुटुंबात परिपूर्ण होत्या, म्हणून त्याला आदर्श कुटुंब म्हटलं जाईल. कारण या कुटुंबामध्ये असणारे हे चार भाव भावांच्या जोड्या म्हणजे त्यांच्या पत्नी आणि ते मिळून चार दोन्ही आठ, आणि त्यानंतर त्यांचे मोठे मुलं जे मोहन, कुंडलिका, उमाजी यांचे लग्न झालेले होते. म्हणजे एकूण सात जोड्या, सात दोन्ही चौदा प्रौढ माणसं कामाला होती. त्यामुळं हा एकोपा जो होता, एकत्रपणा जो होता, तो ह्या कुटुंबाचा एक गाभा होता, आधार होता. आणि त्यामुळे ह्या तिन्ही गोष्टीचा घरात एकमत हे कन्फर्म होतं. कारण कारभार करणारे जे होते, थोरला मुलगा नामदेव आणि दुसरा मुलगा वामन आमचे वडील, यांनी हे सगळ्या एकत्र, they they were not educated, ते पी एच डी नव्हते, शिकलेले नव्हते, मॅनेजमेंट डिग्री केली नव्हती किंवा काही आमच्यासारखं एल एल बी वगैरे नव्हते, पण अनुभवातून घेतलेला आढावा त्यांच्या रक्तात उतरला होता, कारण आई ही एकदम मार्गदर्शक होती. त्यामुळे त्यांचं जे त्या काळातलं कदाचित भारत स्वातंत्र्य होण्यापूर्वीपासून ती जडणघडण असेल, कारण परसू डमाळे यांचं हे कुटुंब आमच्या आमच्या आधी आमच्या जन्माच्या आधी परशु वारले, परंतु त्यांनी संस्कार देऊन गेले ह्या कुटुंबाला. त्यामुळे हे कुटुंब जे होतं पंचवीस माणसाचं एकत्र भरलेलं घर, खटल्याचं घर, हे कसं मॅनेजमेंट करत होतं तो गोस्वारा आहे. कारण त्यामध्ये हे जे दो थोरले दोन मुलं हे मॅनेजमेंट करत होते, पशुधन सांभाळणं आणि शेती करणं. शेतीमध्ये त्यावेळेला हे रासायनिक खतं नव्हते, फवारणी नव्हती, तरी पण त्यांच्या प्रत्येक शेतामध्ये शेणखत, लेंडी खत जात होतं, कारण त्यांच्याकडे पशुधन भरपूर असल्यामुळे शंभर दोनशे मेंढ्या असतील, पाच पन्नास शेळ्या असतील, दहा बारा गाई असतील, पाच सहा म्हशी असतील, चार पाच बैलं असतील, अशा पशुधनाचं जे खत होत होतं. आम्हाला लहानपणी आठवतं, आमचा उकांडा, खताचा उकांडा एवढा मोठा होता की आम्ही त्याच्यावर उड्या मारायचो. जेव्हा खताच्या गाड्या भरत होत्या तेव्हा कितीतरी दिवस त्या खत शेतात नेऊन टाकण्याचं काम चालायचं. सिस्टमॅटिक काम होतं. I don't know कुठून ते शिकले होते माहीत नाही, पण वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस हे फिक्स असे मॅनेजमेंटसारखे ते क तयार केलेलं होतं आणि त्यामुळे त्या कुटुंबाची भरभराट झाली होती. एवढी भरभराट झाली की जेव्हा आम्ही बाबाजी भिवाजी मी आम्ही थोडे कळायला लागलो, कारण आमच्यासाठी त्या ठिकाणी काम असं नव्हतं, कारण तेच चौदा माणसं आणि घरचं काम ते व्यवस्थित चालू होतं. त्यामुळे लकीली लकीली आम्हाला शाळेचा योग आला. शाळेत जावा असं काही त्या वेळेला मनोवृत्ती नव्हती, कारण आमच्या आधी कोणी शाळा होती का नाही हे माहीत नाही, परंतु शेळके गुरुजी चिचोंडीवरून आले आणि त्यांनी गावात फिरणाऱ्या मुलांना जमा केला आणि ती शाळा सुरू झाली. म्हणून आम्ही मोकळे असल्यामुळं, आमच्या घर सधन असल्यामुळं आमच्या कामाची कोणाला अपेक्षा नव्हती, आम्ही काम करावं असं काही नव्हतं, म्हणून आम्ही शाळेत गेलो. आम्ही शाळेत गेलो, आम्ही हुशार असल्यामुळे आम्ही पुढे त्याचा यामध्ये उपयोग केला की शिक्षणाचा उपयोग केला, परंतु बेस हा त्या कुटुंबातला आहे, खटल्याच्या कुटुंबातला आहे, ठकाबाईंच्या ठकाआईच्या मॅनेजमेंटचा परिणाम आहे. त्यामुळे ह्या कुटुंबातील आजही या कुटुंबाचं एकत्रकरण चालूच आहे.
जरी काही युग बदललं, काळ बदलल्यामुळं अनेक मुलं बाहेर गेली, मुंबई पुण्याला गेली, नोकरीला लागली वगैरे आहे, परंतु तरी पण हे एकत्र कुटुंब अद्यापही कायम आहे, विचाराने कायम आहे आणि राहण्याने कायम आहे. त्याचीच ही वामनवाडी आहे. वामनवाडी म्हणजे आमच्या वडिलाचं नाव, त्याला वामनवाडी दिलेलं आहे. त्यामुळे या कुटुंबाचा जो गोषवारा आहे हा एकत्र करण्याचा, कारण शहरामध्ये माणूस गेला त्यामध्ये आत्ताच्या काळामध्ये वयस्कर माणसाचा सांभाळ होत नसतो. बहुतेक लोक ऐकतात वृद्धाश्रम असतो वगैरे वगैरे असतो, परंतु या काळा त्या काळामध्ये अशा काही संकल्पना नव्हत्या किंवा शहरी वातावरण संक्रमण झालेलं नव्हतं. म्हणून गाव परिपूर्ण, कुटुंब परिपूर्ण, त्यांच्या परिचय व्यवसाय होते. कोणतीही अडचण सरकारी यंत्रणेचा त्या ख ठिकाणी हस्तक्षेप नव्हता, अपेक्षा नव्हती. आमदार खासदार कोणीही काही कळ स्पर्श नव्हता, कारण नुकताच भारत स्वातंत्र्य झाला असेल आणि त्या काळानंतर आणि जो इंग्रजाचा काळ असेल त्या काळातला पण डमाळवाडीपर्यंत काही पोहोचलं नसेल, म्हणजे त्यांचं पारतंत्र्य हे पोहोचलं नसेल, कारण डमाळवाडीच गाव हे एक तीन डोंगराच्या मध्ये वसलेलं असल्यामुळे आणि त्या ठिकाणी रस्ता पण नव्हता, त्यामुळे सरकारी यंत्रणेचा काय ते इंग्रज असतील नाही तर नंतरच्या भारत स्वतंत्र झाल्यानंतर सरकारचा असेल, त्या ठिकाणी हस्तक्षेप नव्हता, त्याच्या मदतीची आवश्यकता नव्हती, कारण प्रत्येक कुटुंब हे सधन आणि परिपूर्ण होतं. याच धर्तीवर मी एक मी सिनेमा पाहिला होता बनगरवाडी, त्या गावाचं चित्रण म्हणजेच आमची डमाळवाडी असं माझ्या कम्पॅरिझनमध्ये लक्षात आलं. चला, एअरफोर्समध्ये गेल्यामुळं मी जग पाहिलं, जग पाहून मी म स्वतः एल एल बी केलं. मी वकिली तीस पस्तीस वर्षापासून करत आहे, राजकारण करत आहे, परंतु या सर्व उंचाईचा पाया हे आमचं कुटुंब आहे. हे डमाळवाडी कुटुंब आहे, हे डमाळवाडीतलं ठकाईचं कुटुंब आहे. ठकाई एक प्रकारे जर इंदिरा गांधी देशाची पंतप्रधान होती, परंतु आमची ठकाई ही डमाळवाडीची पंतप्रधान होती आणि तिच्या शब्द गावातला कोणीही पा टाळत नव्हता आणि त्यामुळं तिचं कंट्रोल जसं गावावर होतं तसंच कुटुंबावर होतं. कोणत्याही मुलाचा किंवा सुनाचा तिच्या शब्दाबाहेर जाण्याची हिंमत नव्हती, तिचा आदर सर्व करत होते. त्यामुळे ही एक संकल्पना होती, ते एकत्र कुटुंबाची संकल्पना होती. त्यामुळे म्हणून मी ही म्हण वारंवार या कुटुंबाला लागू पडत होती, कारण मी जेव्हा एअरफोर्समध्ये गेलो, पत पत ह्या शब्दावर त्या कुटुंबातल्या संस्कारामुळे मी आल्यानंतर माझ्याजवळ असणारे पैसे सर्व मी वडिलाजवळ द्यायचो आणि ते दोन महिने आमचा पिरियड जायचा आणि शेवटी जाताना शंभर दीडशे रुपये लागायचे. एअरफोर्समध्ये असल्यामुळं ते फुकट तिकीट वारण म्हणतात त्याला, ते असायचं. मग मी जाण्यासाठी शंभर दीडशे रुपयाची मागणी वडिलाकडूनच करायचो. वडील त्यांच्याजवळ उरले नसले तर तू होय पुढं मी येतो. मग आम्ही वरून सर्व गावातल्या ज्येष्ठांचं दर्शन घेऊन सर्व गाव निम्म गाव मला सी ऑफ करायला आजच्या दृष्टीने सी ऑफ आणि त्या काळातला वाटं लावायला येत होते. नंतर त्या शिरसाटांच्या वाड्यासमोर ते आमची शंडॉफ पार्टी होत होती. आजची शंडॉफ पार्टी त्या काळातला वाट लावण्याचं कारण. मग आम्ही बैलगाडीमध्ये बसायचं, चिचोंडीला जायचं, एस टीमधून मग न नगरला जायचं, नगरवरून रेल्वे पकडायची. हा आमचा प्रवास पण हा सुरू होत होता डमाळवाडीपासून. यामुळे हा कुटुंबाचा जो आधार होता, मार्गदर्शन होतं, संस्कार होता, त्याप्रमाणे आमचे भिवाजी पोलीसमध्ये गेले आणि इतर नंतरचे मुलं विविध विविध नोकऱ्यामध्ये गेले, मुंबईला पुण्याला गेले, परंतु अजूनही सर्वांचा धागा या कुटुंबाला जोडलेला आहे. आणि या कुटुंबातील एखादी व्यक्ती गेली तर सर्वांना सारखं दुःख होतं. त्यामुळे आजचा जो विषय आहे तो आमच्या शिलाबाईच्या वर्षश्राद्धाचा दिवस आहे. एक एक व्यक्ती जाताना सर्व एकत्र येतात, सर्व प्रेमाने त्यांचा नि निरोप देतात, श्रद्धांजली देतात. आणि हे संस्कार इतर समाजाला पण असावे, जेणेकरून भावाभावातली दुश्मनी, भाऊबंदकी, वाटावरून भांडणं. आता मी वकील असल्यामुळे अनेक ठिकाणी पाहतो, मग मी त्यांना कम्पेअर करतो आमच्या घराबद्दलचं, आमच्या कुटुंबाबद्दलचं. रस्त्याची वाट अडवतात, रस्ता देत नाहीत, वा बांध रेटणं वगैरे हे आमच्याकडे नाही का? कारण हे आमच्या ठकाईचे संस्कार असल्यामुळे सर्व आपले आहेत, सर्व एकत्र आहेत, सर्वांना जोडून आम्ही पुढे वाटचाल करत आहोत. आणि हे याच्यासाठी आजच्या निमित्ताने आपल्या सर्व समाजापुढे सांगण्याचं उद्देश असा आहे की ह्या गावामध्ये जर असा एकोपा साधायचा असेल तर या कुटुंबाचा आदर्श घेणं गरजेचं आहे. याच्यासाठी मी तुम्हाला या कुटुंबाचा आढावा सांगितला आहे आणि ते शिलाबाईच्या श्रद्धांजलीच्या दिवशी आपण सर्व एकत्र आलात, जमा झालात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद.